काय बोलते, भाकरी करू का भात करू?
येस, भाकरी. ह्याच्यासोबत भाकरी. आलो दुकानात, माल आहे एवढा लागलेला आहे आणि मी आता थोडाफार दाखवतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. सो चला, आपल्या आता डेली ब्लॉगिंगला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच दिवसातून, म्हणजे दिवसातून नाही, बऱ्याच महिन्यातून फेवरेट भक्ती मॅडमचा फेवरेट मेनू आणलेला आहे सकाळी जाऊन.
हो, मुंडी.
<laughs> मुंडी, दाल मुंडी.
आज होणार आहे घरात डाल मुंडी. त्या दिवशी पण मला खायची होती, मी घरी होती तेव्हा तेव्हा पण पप्पांनी आणलेली ना. आज पण माझी इच्छा झाली, तेव्हा मम्मीनी डाल नव्हती टाकली, तर आज मी डाल टाकणार आहे.
येस, सो मी माझी कामं नियमितपणे करतो. सकाळी उठलो साडेसातला आणि जाऊन पहिला मुंडी घेऊन आलो.
कसली? तेव्हा मी उठली पण नव्हती. हो बघा, यो बघा, जो तुम्हाला नाही येतो
आणि मॅडमचे, हा म्हणजे तुला
तुम्हाला काय, ही माझी फेवरेट आहे मुंडीमधली जीप, मला जाम आवडते.
जीभ जी तुझी जास्त चालते, <laughs> हिसाब बराबर,
काय नाही, काय नाही, काही पण नका बोलू.
जी तुझी जास्त चालते.
नाही, सगळ्यांना माहिती मी जास्त बोलतच नाही.
सो चला मस्त, मी आता चाललो आपल्या पंक्ती मेन्स अँड वुमेन्स वेअरमध्ये, थोडाफार बसेन. आता पोरगा आलाय त्याच्यामुळे टेन्शन नाही. आणि मस्त दुपारी मी येताना पूर्ण रेडी कर,
अच्छा, मला वाटलं मी येताना काहीतरी घेऊन येईन का असं बोलताय का?
ते येतच.
ते येतच.
सो चला मस्त जेवणाची तयारी कर, तोपर्यंत मी बसतो दोन तीन तास आपल्या शॉपमध्ये.
आज तुम्ही पनवेलला जाणार आहे
हो, थोडीफार काम आहेत. आणि हां आणि हां मी इव्हनिंगला नियमितपणे असतो, कारण दिवसाचा टायमिंग नसतो माझा.
येताना?
मॉर्निंगला असतो दहा ते बारा एक दोन वाजेपर्यंत असतो, पण कामं लागली तर नसतो. पण इव्हनिंगला पाच ते दहा वाजेपर्यंत शंभर टक्के असतो. जर कुठे इव्हेंट लग्न वगैरे असला तर स्किप होतो, नाहीतर मी डेली शॉपमध्ये असतो. या आणि व्हिजिट द्या शॉपला,
हो, आणि पनवेलशी येताना नॅचरल मधून आईस्क्रीम आणा.
आईस्क्रीम आणा. सो चला, उशीर तर झाला, आता मी निघतो कडेकडेने.
तुम्हाला अं, कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल का सिम्मी जवळ राहून मी कशी झालेली, थांबा तिचा आता मी <laughs> तिच्या तिला बोलवते दोन तीन दिवस इथे ना तुमचा तुम्हाला ती कशी मारते त्याला निलेश दादाला.
येस, कशी झालेली गरज इथं ये काय त्यांचे ओरिजिनल पण.
हो.
आणि आम्ही विचारला असं का, तो बोलतो आम्ही असंच असतो बोलतो नेहमी रोज.
<laughs>
सो चला येऊ का मी शॉपमध्ये जाऊन.
कुठे येता? ओके, या मग.
हां,
काय बोलते, भाकरी करू का भात करू?
येस, भाकरी, ह्याच्यासोबत भाकरी. चलो,
झालं, वाजले किती, नुसता टाइमपास.
यस, नुसता टाइमपास तुझा.
गुड्डू गुड्डू, मी आठ वाजता उठतो तरी मला लेट का होतो? मोबाईल घेऊन बसतात ते नाही सांगत.
चला चला चला, प्रवचन मी गेल्यावर दे.
<laughs>
दुकानावरून आलो, पोरगा आला, त्याच्यामुळं आता आलो जेवायला. आणि मगाशी जी मुंडी दाखवली होती कशी लबलबीत
लबलबीत लाईटी बंद केल्यात.
लबलबीत, लाईटी बंद, बस रे.
<laughs> माझ्या ह्याच्यात नाहीये. <laughs>
सो चला पटापट जेवून घेतो आणि मग पुढच्या कामाला लागतो.
हो.
तर मित्रांनो जेवण वगैरे करून गेलो होतो तो म्हणजे दुकानासाठी माल आणायला, आणि मागे माल आहे. आता मी दुकानात जाऊन तुम्हाला दाखवतो. पूर्ण इम्पॉर्टंट मध्ये माल आणलेला आहे. सात दिवसात आपल्या दुकानात अपडेट होत असतो माल, नवीन नवीन स्टॉक येत असतं. तुमचा प्रेम आहे त्याच्यामुळे हे सर्व शक्य आहे. सो चला आता पोहोचतो दुकानात आणि जास्त नाही पण थोडाफार तुम्हाला दाखवेन काय काय आणि काय काय नाही ते. सो मी नंबर पण देईन खाली, जर ऑनलाईन हवा असेल तर ऑनलाईन बिंदास मागवा. होम डिलिव्हरी तीन चार दिवसात होऊन जातो, कारण गावा ठिकाणी आपला गाव गावात आहे शॉप, त्याच्यामुळं लेट डिलिव्हरी होते. काही ठिकाणी एक दोन दिवसात होते, पण आपल्या इथून तीन चार दिवसात होते. सो तेवढं समजून घ्या, एक दोन दिवस मागं पुढं होतो. सो चला आता सर्वात आधी पोहोचतो ते म्हणजे दुकानात, आणि मग तुम्हाला सर्व दाखवतो काय काय ते I am P मध्ये. आलो दुकानात, माल आहे एवढा लागलेला आहे आणि मी आता थोडाफार दाखवतो. लेडीजचा लेडीजसाठी स्टॉक थोडा थांबायला लागेल, कारण पोरांचाच एवढा डिमांड आहे की आठवड्याला माल टाकायला लागतंय. पकड एक मिनिट. सो मी आता दाखवतो. रिस्टॉक केलंय माहिती आहे का काही टी शर्ट, कारण एवढा डिमांड आहे.
आपले.
यो रि यो रिस्टॉक केलाय माहिती आहे ना.
हा, हे टी शर्ट होते आपल्याकडे.
हे बघ, आहे बघ, अजून एक राहिलेले आहे, बाकी सगळ्या गेल्या, एकच राहिले. या पॅटर्न मध्ये पुन्हा रिस्टॉक केलेला आहे. जर कोणाला हवे असतील तर मागवा. त्यामध्ये कलर आहे, त्याने नंतर मध्ये दाखवेन पर्सनली. वेगवेगळे कॉलर वाले टी शर्ट, कॉलर वाले टी शर्ट अरे निघली वाटतं. हे बघा, हा फुल इम्पॉर्टंट मध्ये आहे सगळा. आता माल लावायला टाइम लागेल. चार कलर आहे त्यामध्ये. आणि शर्ट, भाई शर्ट म्हणजे क्वालिटी. चलो आता जेवण खाऊन झाला, आता मस्त चहा प्यायला जातो. भाई शर्ट मध्ये काय आपला सवालच नाही. Full full M L X L M L X L पूर्ण पूर्ण I F P मध्ये आहे सर्व, सर्व I am P मध्ये आलेलं. आणि याची तर भाई फुल डिमांड होती, फुल. असा स्टॉक झाला का मला व्हिडिओ करायला भेटलीच नाही रील. परत परत टाकला परत. एम एल एक्सएल अवेलेबल आहे, लवकरात लवकर या. एक पीस दाखवतो.
रिस्टॉक केलेला आहे. फुल फुल म्हणजे फुल डायमंड वर्क आहे. डायमंड हे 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 सर्व हे डायमंड मध्ये पूर्ण. सो लग्न सीझन चालू आहे, विजिट द्या पंक्ती मेन्स अँड वुमेन्स वेअरला. अजून भरपूर काय आहे दाखवीन मी आस्ते आस्ते, ब्लॉग मध्ये तर दाखवायला पाहिजे. आणि भाई ब्लॅक, व्हाईट आणि ब्लॅक फुल डिमांड, फुल म्हणजे फुल, फुल डायमंड वर. सेम व्हाईट आणि ब्लॅक आहे आपल्याकडे अवेलेबल. ब्लॅक मध्ये दुसरा पण पॅटर्न आणलेला आहे. या या तुम्ही लवकरात लवकर व्हिजिट द्या, नाहीतर मग ऑनलाईन मागवा. हा मगाशी दाखवला, हा ब्लॅक मध्ये दाखवतो. काहीतरी हटकेच घेऊन येतो. दर सात दिवसात आपला अपडेट असतं. त्याच्यामध्ये जर व्हाईट पाहिजे असेल तर मेसेज करा, मी अवेलेबल करतो. फुल वर्क आहे, फुल डायमंड वर्क. चला सगळाच काय दाखवत बसत नाही. जीन्स भाई टॉप इम्पोर्टेड मध्ये डायरेक्ट, साधा कामच नसतं ना आपल्याकडं. बघा पॉके बेके. चल आता माल लावतो. आले आले कसे बिलागतान बघा. काय रे खावायला पाहिजे का तुम्हाला? मालकीन कुठं आहे? मालकीन
काय
झोपा काढतोय मालकीन. ह
झोपली होती खरोखर.
यांना काय दिलास का नाही?
नाही, मला भीती वाटते माहितीये ना.
नावा काय काय ठेवली यांचे? चल आलोच. मस्त मस्त चहा ठेवलाच की नाही?
ऐकलं का? ठेवते या, म्हणजे ठेवलाय, टोप ठेवलाय गॅसवर.
ठेवते या. ओके ओके.
माणसाने थोडा माणसात चहा पियाचा का? या सुरसुर करून काय सुरकी पिऊ काय? हा असं.
अशी खरी मजा चहा पिऊन
खारी नाही खात?
खातय
हे बघा आणलंय
कण हे काजू बदाम मस्त काम आहे रे मॅडमचा.
काय काय आहे बघा त्याच्यात. मी नाही खात, तुम्हाला आणलाय तो.
आता तुम्हाला आणल्या बोलल्यावर मी पण थोडंसं खाणार.
पहिले पहिले चहा पिऊया, मग खाऊया.
हा, ॲक्च्युली हे गेलेले माल आणायला, ते तुम्ही बघितलाच असेल.
यस, दाखवला.
आणि हो, आणि मी मला म्हणजे दोन दिवस झाले, ते तीन चार दिवस लग्नांच्या ह्याच्यात झोप पण नव्हती झाली.
<laughs> म्हणून नुसतं झोपा झोपा उलाटल्या आजकाल. जेवला काय झोपाचा, जेवला काय झोपाचा.
झोपली. हे मला फोन करून बोलतात Hello good morning.
Good morning. साडेपाच वाजता
हा तर बरं, हा मी पण झोपेत, हा गुड मॉर्निंग. आल्यावर विचारलं तुम्हाला कसं माहिती मी झोपलेली?
बाई.
एक पण फोन नाही. म्हणजे मॅडमची काय काय बोल टांगा पलटी घोडी फरार.
मॅडम झोपले असत नाही घोडी फरार.
चला, खारी नाही घेत का?
घे ना.
घ्या ना, पिशवींशी काढायला लागेल ते पण कष्ट नाही.
ए यार, स्वाद तर घेऊ दे चहाचा.
घ्या तुमच्यासाठी.
यस, तुमच्यासाठी तुमच्यासाठी आणली मी खारी ओ खारी ओ. चलो, आज मॅच आहे गावात, मॅचना जायचंय.
<laughs> जाणार आहेत, ठीक आहे.
यस, पत्रिका आली गावात, इथंच बघ दुकान.
हा
चलो पटापट खाते, फ्रेश होते और शॉप में जाते. गाईज दाखवू का?
<laughs> कॅमेरा माझ्याकडे केला तुम्ही, काहीतरी केला, काहीतरी लपवला.
लपवला.
हे कसं वाटतंय?
हा स्टँड.
स्टँड नाही हो, स्टँड तुम्ही आणलं तर लगे बस स्टँड. हा कसा वाटला? ॲक्च्युली मला खूप जास्त आवडला. आणि ह्या संत्र्या आहेत ना, एवढ्या भारी वाटतात ना त्या, लांबून पण आणि जवळून पण. आणि हा नवीन स्टँड आमचा
येस,
छान वाटतं ना.
मस्त.